नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजी अपडेट देणार आहे यापुढे तयार होणारे दोन्ही समुद्रातील दाब आणि डब्ल्यू डी या दोघांमध्ये किती प्रभाव निर्माण होतो यामध्ये जर ट्रफ राई तयार झाली तरच महाराष्ट्रात पाऊस पडणारे किंवा मध्य भारतावर पाऊस पडणारे हे या आपण यापूर्वी बघितलेलं आहे त्यामुळे जोपर्यंत हे संपूर्ण वातावरणाचं समीकरण जमत नाही तोपर्यंत पावसाचा अंदाज देणं कठीण आहे आपण बघतो की सध्या तरी बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प जमा होत उत्तर भारतात एकापटी एक डब्ल्यू डी येत आहेत महाराष्ट्रामध्ये आकाश असून पावसाचं कुठलाही अंदाज नाही आपण आज तीस तारखेला बघतो थंडीचं प्रमाण अजून महाराष्ट्रात कमीच आहे अजून दोन दिवस तरी थंडीत वाढ होणार नाही किंचितशी वाढ आपण एक तारखेला बघतो दोन तारखेला विदर्भाकडून थंडीच्या प्रमाणात वाढ होईल महाराष्ट्रात हलकी थंडी तीन तारखेला आपल्याला जाणवते थंडीचा प्रभाव जवळपास दक्षिण भारतापर्यंत चार तारखेला पोहोचतोय महाराष्ट्रामध्ये पाच तारखेलाही थंडी असणार आहे सहा तारखेपर्यंत जवळपास थंडीचा प्रभाव राहील मात्र सात आणि आठ तारखेला थंडीचा प्रभाव महाराष्ट्रात कमी राहण्याची शक्यता आहे पावसाच्या बाबतीत आपण बघितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या पाऊस तर नाही पावसाचा अंदाज जीएपीएस मॉडेलने सात तारखेपर्यंत दिलेला नाही स्कायमेटच्या अंदाजानुसार उत्तर भारतात किंवा दक्षिण भारतात पावसाळी परिस्थिती असली तरी मध्य भारतावर लगेच पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही महाराष्ट्रात जवळपास अकरा तारखेनंतर वातावरणात बदल होईल असं दिसत आहे डब्ल्यू मॉडेलने सात तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही मात्र दक्षिण भारतात कमी दाब उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय राहणार रा आहे आठ तारखेला वातावरणातील बदल आपण बघतो पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण तयार होत आहे नऊ तारखेला देखील आपण बघतो की पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरणास अनुकूल स्थिती आहे दहा तारखेला दोन्ही समुद्रात दक्षिणेला कमी दाबाची निर्मिती होणार आहे अकरा तारखेला केरळ तामिळनाडू दक्षिण कर्नाटक या भागामध्ये जोरदार पावसाळी वातावरण तयार होईल बारा तारखेला देखील दक्षिणेत पावसाळी वातावरण राहणार आहे तेरा तारखेला उत्तर भारता भारतात डब्ल्यू डी दक्षिण भारतात अरबी समुद्रात कमी दाब राहणार आहे अशाच प्रकारचे जेव्हा वातावरण तयार होईल यांच्या ट्रफलाईन तयार होईल आणि महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे त्यामुळे साधारणपणे दहा तारखेनंतर वातावरणात बदल होणं अपेक्षित आहे सध्याच्या स्थितीमध्ये आपण बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक चक्राकार स्थिती बघतो तर आता ईशान्य मान्सूनचा प्रभाव संपलेला आहे त्यामुळे अशा प्रकारच्या चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात दक्षिणेला तयार होतील आणि त्या दक्षिणेतच विरून जातील असा अंदाज आहे भारतीय भूभागावर त्याचा केरळपर्यंत प्रभाव पडू शकतो केरळ तामिळनाडू दक्षिण कर्नाटकापर्यंत प्रभाव पडू शकतो परंतु जेव्हा त्याची तीव्रता वाढेल आणि उत्तर भारतात त्याच वेळेस जर डब्ल्यू डी असेल त्या दोघांमध्ये ट्रपलाईन तयार झाली तर मात्र नक्की महाराष्ट्रामध्ये पाऊस व्यातोरण तयार होईल असा अंदाज बनतो आपण बघतो की तेरा तारखेपर्यंत जरी आपण अंदाज बघितला महाराष्ट्रातील थंडीचा तरी थंडीमध्ये थोडे चढवतार होणार आहेत जशी ढगाळ परिस्थिती निर्माण होईल तसं हे प्रमाण कमी अधिक होणार आहे मात्र सामान्य थंडी महाराष्ट्रात कायम राहील अधूनमधून मधून महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होते आणि जोपर्यंत ही ढगाळ परिस्थिती निर्माण होत राहील तोपर्यंत थंडीच्या प्रमाणात वाढ अपेक्षेप्रमाणे होणार नाही तशी ही जानेवारीच्या पहिल्या पंधरवाड्यात तरी सामान्य थंडीचे संकेत आहेत हलकी ढगाळ परिस्थिती अधूनमधून महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात तयार होण्याचा अंदाज आहे साधारण सहा तारखेच्या दरम्यान आपण बघतो डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये किंवा मध्य भारतामध्ये हलक्या स्वरूपात निर्माण झाले तर ती ढगाळ परिस्थिती देखील महाराष्ट्रात हलक्या स्वरूपात राहणार आहे कारण वातावरण हे सारखं बदलणारी बाब आहे हवामानात जे काही बदल होतील ते आपल्याला दिसणार आहेत जवळपास दहा तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरणाचे संकेत नाहीत मात्र दहा तारखेनंतर बंगालच्या उपसागरात आणि अरेबी समुद्रात तयार होत असलेल्या कमी दाबांचा प्रभाव थोडा महाराष्ट्राच्या काही भागात पडू शकतो वाऱ्यांची दिशा अकरा तारखेला बंगालच्या उपसागरातून फिरत असल्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती हलक्या पावसाचा अंदाज तयार होण्याची शक्यता आहे हा अंदाज तसा पुढचा आहे त्यामुळे यामध्ये बदल होतो आहे परंतु अजूनही बदलत्या वाऱ्यांच्या दिशेमुळे अकरा बारा तेराच्या दरम्यान महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी अतोरणाचे संकेत राहणार आहेत हा अंदाज जसा जसा पुढे जाईल तसा तो पक्का होत जाईल असा अंदाज आहे त्यामुळे सध्या वातावरणीय बदल महत्त्वाचा आहे आणि जो अकरा तारखेला होण्याची शक्यता आहे म्हणजे अकरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात सामान्य थंडी राहील सा त्यानंतर बदललेल्या वातावरणामुळे थंडीचं प्रमाण कमी होईल